नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के डी ए वाढीचा जी आर हे पुढच्या महिन्यात, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे कशा पद्धतीने अठ्ठावन्न टक्के डी ए वाढीचा जी आर हे येत्या म्हणजे पुढच्या महिन्यात कशा पद्धतीने या ठिकाणी मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के डी ए वाढीचा जी आर पुढच्या महिन्यात. बघा, स्टेट एम्प्लॉई महागाई भत्ता निर्णय अपडेट. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकाराप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा अधिकृत निर्णय पुढच्या महिन्यांपर्यंत निर्गमित होऊ शकतो. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुका हे कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यामुळे आचारसंहिता सुरू असल्याने डी ए वाढीसारखे निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. बघा, नगरपालिका व नगर परिषदांच्या निवडणुकानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. परंतु परंतु नुकतेच आलेल्या माहितीनुसार सदर जिल्हा परिषदा व पंचायत समिती निवडणुका लांबणीवर जाणार आहेत. त्यामुळे पुढील महिन्यात डिसेंबर अखेर राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीबाबत निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. बघा, केंद्र सरकाराप्रमाणे तीन टक्के डी ए वाढ. केंद्र सरकारने माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने एकूण डी ए पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका झाला आहे. आणि याच धर्तीवर याच धर्तीवरती राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. बघा, दरवर्षी दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै महिन्यातील डी ए वाढ माहे डिसेंबरपर्यंत लागू करण्यात येत असते. परंतु परंतु यंदा निवडणुकीचे वातावरण असल्याने या निर्णयास विलंब होण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के डी ए वाढीचा जी आर हे येत्या म्हणजे पुढच्या महिन्यात या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.